नमस्कार माझ्या रसिक प्रेक्षकांनो, तुमचं मी आपल्या या चव आगरी सीझन 2 मध्ये खूप खूप स्वागत करत आहे. मित्रांनो, गटारीचे स्पेशल ब्लॉग होणार आहेत आपले, हे दोन्ही ब्लॉग होणार आहेत, आजचा आणि पुढच्या रविवारचा. तर दोन्ही ब्लॉग तुम्हाला बघायचे आहेत. आणि आज आपण आलो आहोत डोंबिवलीमध्ये, डोंबिवली वेस्टमध्ये गोपी मॉलच्या बाजूलाच आपल्या बायचा स्टॉल आहे, हेमा गायकवाड. हेमा गायकवाड या राहणाऱ्या मूळच्या पिंपळासच्या आहे, पण डोंबिवली वेस्टमध्ये त्यांनी एक मस्त भारी असा स्टॉल लावलेला आहे आणि आवरी पब्लिक आहे ना, काय बोलू, म्हणजे आपल्या आगरी कोळी लोकांच्या चव एवढ्या भारी आहेत. आणि त्यांना तुम्हाला कारण गटारी स्पेशल आपला हा ब्लॉग आहे, नक्की सगळ्यांनी बघा आणि शेवटपर्यंत बघून तुम्हाला लाईक आणि कमेंट करायचं आहे. तर चला आपण आता भेटूया, मागे स्टॉल आहे ताईचा आणि गर्दी खूप आहे, तर या माझ्यासोबत आपण भेटूया गटारी स्पेशल ब्लॉग हेमा गायकवाड यांच्या स्टॉलवर.
तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची, तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
तर चला या आपण भेटूया आपल्या बायला, म्हणजे हेमा गायकवाडला. या तर बाय, तुझ्या स्टॉलला जामच गर्दी असते ग, मात का खावायला घालते मला?
नक्की खावायचा.
मना तर तसं इकडं बघशील ना तर सगळ्या आपल्या आगरी कोळी लोकांचा सगळा मिळतं, पापलेट बोल सगळा सगळा जेवण आहे, बुंदी बिंदी सगळं आहे ना.
भेजा.
तर आता मी तुझा आवाज आहे, तुझा भेजा खावायचा आहे, म्हणजे तुझा नाही ग, म्हणजे बकऱ्याचा भेजा खावायची इच्छा झाली म्हणा. तर ताई मस्तपैकी भेजा दाखव. चला तर आपण बनवूया. त्या अगोदर तुझी सगळी मंडळी कोण आहे तुला सांगशील का?
या सगळ्या मैत्रिणी आहेत माझ्या, यांचा खूप सपोर्ट आहे मला. ही माझी गावाची पोर आहे, ही माझी पोर आहे.
नाही. अच्छा, काय नाव आहे तुझं? परिणीती. ताईंचं नाव काय? ना. ते आता खूप कामामध्ये आहेत, आता तिथं पोहोचू शकत नाही मी, तिकडेच सांगा तुमचं नाव. माधुरी. या सगळ्या तुमच्या कोण आहेत?
मैत्रिणी.
मैत्रिणी आहेत. म्हणजे आपल्या अगदी कोणी लोकांची बघा साथ कशी आहे. बाय बाय, चला आता सुरुवात करू, म्हणजे जाम कार्यक्रम आपला बाकी आहे. तर चला मित्रांनो, लगेच आता तुम्हाला मी दाखवतो मस्त की भेजा फ्राय. न तुम्हाला हा भेजा फ्राय बघून शी खावाची इच्छा झाली तर नक्की यावाच आहे का. एवढ्या भारी भारी रेसिपी आहेत ना, पण तुम्हाला सांगतो मी भेजा फ्राय करणार आहोत. भेजा फ्राय का पटकन झटपट बघा आणि यांच्या सगळ्यांमध्ये भेजा फ्रायचं एक नंबरच लागतं. ताई एकदम सोप्या पद्धतीमध्ये भेजा फ्राय तुम्हाला आता दाखवणार आहे, पटापट बघून घ्या आणि बघून तुम्हाला टेस्ट करायला आवर यावाचं नाही, इथं करणार आहोत तर तुम्हाला पण येऊन टेस्ट करून सांगायचं आहे कसं आहे ते.
भेजा फ्राय करायला सुरुवात केली. लसूण टाकलाय तेलामध्ये. लसूण पण अख्खाच टाकलेला आहे, कारण अख्खा लसूण टाकला की टेस्ट वेगळीच असते.
चांगली आहे वस्तू.
तर अख्खा लसूण टाकलाय. आणि तुम्हाला नंतर मी ताईंचे मिस्टर जे आपले दादू पण भेटणार आहे. भाऊंचं नाव काय?
राजू गायकवाड.
राजू गायकवाड. सध्या तुम्ही कॅमेरा बरोबर खूप बिझी आहे, तुम्ही तिकडे फ्राय करत होते. नंतर मी तुम्हाला भेटवीन त्यांच्याशी, आपण त्यांच्याशी पण गप्पा मारूया.
काय करू?
तो पण आपला भेजा फ्रायचा आपण रेसिपी बघूया.
तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची. तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची. चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची. नटूनशी येईल तुमच्या दारी, चव दाखविल ती तुमच्या हाताची. आहे बघा ती 100 नंबरी, फेमस करील ती दुनिये.
हे फ्राय खाऊन सुद्धा कसा जायला.
बाबा ताई एकच नंबर झालाय का, दिसायला तर जाम भारी दिसतं. आणि लसणावर बनवलाय, जास्त काय टाकलं नाही, लसणावर हळद टाकले, मसाला टाकलाय बस. तर मी खाऊन तर सांगणारच आहे तुम्हाला कसा झालाय. तर ताई तुझं खूप खूप धन्यवाद, एवढ्या गर्दीत पण तुम्ही एवढी मेहनत करून मला दिलंच बनवून. तर मी टेस्ट करून सांगतेच तुम्हाला, तुम्ही टेस्ट करून तुम्हाला सांगणारच आहे भेजा फ्राय कसं झालाय. त्या अगोदर आपण दादांकडे जाऊया, कारण आल्यापासून आपण दादाला भेटलो नाही. दादाचा एक वेगळाच पार्ट आहे या सगळ्या स्टॉलमध्ये, तर तो काय पार्ट आहे मी तुम्हाला तिकडे जाऊन दाखवते. या GavdeviLotuAai AgriKatta. ताईंना तर तुम्हाला भेटवलंच, हेमा गायकवाड. दादा तुमचं नाव काय? राजू गायकवाड. आणि दादांचा वेगळाच पार्ट आहे याच्यामध्ये, स्टॉल तिकडे आहे. दादा तुमच्याकडे काय काय मेनू आहे एकदा सांगा आणि दाखवा पण आपल्या पब्लिकला.
इकडे कोळंबी रस्सा आहे, चिंबोरी मसाला आहे,
अरे वा, एकच नंबर. म्हणजे सगळं तुमच्याकडे.
मस्त मटन आहे. ही आपली फेवरेट दालमुंडी,
दालमुंडी
लिव्हर पेटा.
म्हणजे कसलीच नाही कमी, सगळे मेनू आहेत.
हा अजून बाकी आहे.
अजून बाकी आहे का?
ग्रीन चिकन हे आपल्या बाजारात लोकांना आवडते म्हणून.
अरे वा, एकच नंबर. मला पण खूप आवडतं ग्रीन चिकन.
ही आपली डाल वजडी,
दाल वजडी,
चिकन मसाला. अजून आहे.
अजून काय? जवळा.
हे जवला.
दोन.
म्हणजे आपल्या आगरी स्टाईल मधल्या कोलबी. हे बघा, प्युअर आगरी स्टाईल.
सुकी कोलबी का?
नाही, कोशन सहित.
सहित कोलबी. आणि आपल्या या भाकरी पण आहेत, भाकरी लोक.
चावलाच्या भाकरी खापरीवरच्या, एकदम स्पेशल भाकरी खापरीवरच्या.
तर दादांचा हा एक वेगळा स्टॉल आहे इथे. ताई तिथे करतात आणि दादा इथे उभे राहून स्वतः पण मेहनत देत आहेत, ताईला सुद्धा साथ देत आहेत. तर दादा, तुमच्याबद्दल मी आहे, तुम्ही जॉब कुठे करता?
की एका चांगल्या बँकेमध्ये जॉब आहे.
बँकेमध्ये जॉबला आहे, तरी सुद्धा ते ताईंना मदत करतात. आणि इकडे कधीपासून उभे आहेत आणि खरंच फुल गर्दी आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय, म्हणजे एवढं तुम्ही मेहनत घेताय त्याबद्दल?
ते आम्ही जी सुरुवात केली होती ही लोकांना चांगलं घरचं जेवण मिळावं म्हणून सुरुवात केली होती आणि त्याप्रमाणे आमची जशी माझ्या बायकोची जशी इच्छा होती की तर तिला जेवण बनवण्याची आवड आहे, पण ती आवड घरापुरती मर्यादित न राहता ते लोकांना सगळ्यांना खायला देणं ही तिची फक्त इच्छा होती, ती पूर्ण झाली आणि बऱ्यापैकी लोकांचा त्याला रिस्पॉन्स येतो. त्याच्यामुळे माझी बायको जेवढी असेल त्याप्रमाणे मी करतो.
बरोबर आहे. आम्ही बघितलं, एवढी गर्दी आहे आणि दादा पण फुल जोशनी काम करतात. असं त्यांना थोडंही नाही, मी इथे बँकेत कामाला आहे, चांगल्या पोस्टवर कामाला असून सुद्धा ते इथे उभे आहेत. आगरी कोळी माणसांना सगळ्यांना हेच सांगायचं आहे का कोणतंही काम हे छोटं मोठं नसतं. तुम्ही जर मन लावून कोणतंही काम करणार तर खरंच यशस्वी व्हाल अशी मला इच्छाच आहे. कस्टमर आहेत, आपण त्यांना विचारूया का.
एक मिनिट, आमची मुलगी आहे.
अच्छा, ते ये, तिला मी मगाशी येऊन भेटली.
आमची मुलगी आहे परी.
काय परी, परी, तुला काय वाटतं, मम्मी पप्पा हे जे करतात तुला आवडतं का?
हो.
तुला का आवडतं याच्यातलं?
मला ना कोलबी फ्राय, बोंबील, सुरमई सगळाच आवडते.
मी बघला पण हा काही नाही, मी माझी शूटिंग चालू होती इकडे, लगेच कोलबी सँडी बनवला, त्यांनी खाल्ली पण आणि मला पण सांगते इशारा करून खाता का, तर मी तिला बोललो नको, आपण शूटिंग झाल्यावरती खाऊया. तर आता तू इकडे काय मदत करते आईला आणि पप्पांना?
मी आता जसं की भाकरी बांधायची असतात, पार्सल बांधायचे असतात, काय आणायचं असतं कंटेनर वगैरे हेल्प करते.
3 सुरमई, 2 कोळंबी आणि एक बोंबील.
आणि तू कितवीला आहेस?
पाचवी.
पाचवीला आहे, तरी पण ती हेल्प करते आणि जाम भारी वाटलं बाई तुला भेटून पण, म्हणजे तुमच्या पूर्ण फॅमिलीलाच भेटून बरा वाटला.
तुम्हाला कोळंबीचा रस्सा देऊ ना?
आता इथे काही आपले कस्टमर आलेत, आपण त्यांना पण विचारूया का ते नेहमी येतात इथे.
4 भाकरी मटण मिक्स करून.
आणि चला बघू, विचारू त्यांना आपण. आपल्या डेली कस्टमर मध्ये हे कस्टमर येतात, तर पहिले आपण त्यांना नाव विचारू. तुमचं नाव काय?
माझं नाव आहे विक्रांत विजय नकाशे.
अच्छा, तर तुम्ही इथे डेली येता का?
हो.
तुम्हाला इकडच्या कोणत्या म्हणजे रेसिपी म्हणजे कुठली खास डिश आवडते? डिश तर सर्वच आहे, यांची टेस्ट पण तुम्हाला सांगायची आणि तुमची आवडती डिश पण सांगायची.
माझी आवडती डिश म्हणजे बोंबील आणि कोलंबी.
आणि चव कशी?
चव तर खूप छान आहे. मी फक्त इथं खाल्ली होती. त्यानंतर मी वीक मध्ये जवळजवळ 2 ते 3 वेळा येतो.
अरे वा, छान. असा सपोर्ट करत राहा, नेहमी येत राहा. तर बघितलं मित्रांनो, अशी भरपूर कस्टमर आहेत त्यांच्याशी आपण बोलतोय, लहान मुलांशी पण आपण बोलूया. इथे काही दोन छोट्या मुली आहेत, आपण त्यांना पण विचारूया तर त्या इथे कशासाठी येतात आणि त्यांना कुठली डिश आवडते. काय आहे तुझं नाव काय? चमिका. तुझं नाव काय? अच्छा, कुठली डिश आवडते? बोंबील. आणि तुला? दोघी पण बोंबील लवर आहेत ना, बोंबील खाण्यासाठी इकडे आलेल्या आहेत त्या. अच्छा, अबेकस रे बाबा, विषय कठीण आहे, सांगून फायदा नाही, पण तुम्ही बोंबील खा आणि मस्त राहा. ठीक आहे, एकदम एकदा Thumbs up करा. अजून इकडे काही कस्टमर, आपण त्यांना विचारूया. तर तुम्ही आता मस्तपैकी टेस्ट केली आहे, तर कशी आहे यांची टेस्ट सांगा.
टेस्ट मस्त आहे. जे आपलं घरगुती जेवण असते तसंच सेम टू सेम आहे.
अच्छा, आणि तुला काय आवडतं खास करून?
खास करून सुरमई फ्राय, बोंबील, कोलंबी, मटन.
आम्ही वीक मध्ये 5 दिवस तर इकडेच जेवतो, कारण आम्हाला
अरे म्हणजे तू घरी जेवतच नाही. मस्त गोष्ट आहे. वीक मध्ये 5 दिवस इथेच असतो हा, कारण 5 दिवस कुठला वार मग उपास उपास नसते का तुझा?
उपवास फक्त ट्युजडेला असतो, बाकी दिवस इथे जेवतो.
उपास पण धरला पाहिजे. पण तुला काय वाटतं, टेस्ट कशी आहे?
टेस्ट खूप छान आहे. मी नेहमी सुरमई आणि चिकन थाली खातो, इथे जेवतो.
आणि तुझं काय म्हणणं आहे?
छान आहे. It's the best in entire Mumbai.
आणि जर तू सांगाल जशी पब्लिकला, तुम्ही तिघे मिळून पब्लिकला अजून इथे येतात त्यांच्यासाठी काही मेसेज देणार का?
म्हणजे नक्की आहे इथे ट्राय करायला चांगले. ते आता भरपूर जागी झाले आहेत, पण ट्राय केलं सगळ्यांपेक्षा इकडे टेस्ट चांगली जरा.
बाहेर चायनीज आणि हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा इथे घराचं जेवण तुम्हाला त्याच्याने जास्त बरं.
आणि एक अजून खास गोष्ट मी तुम्हाला सांगते, मी इथे आलो असून बघते, इकडे कसं आहे, एक कस्टमरसाठी जे तेल यूज केलं जातं ना, ते तेल दुसऱ्या कस्टमरला देत नाही. ते तेल काढून वेस्टेज फेकलं जातं, कारण खूप तेल रेड होऊन जातं ना, त्यामुळे डबल त्याच्यात मच्छी ते तळत नाहीत. म्हणजे एवढी काळजी घेतात. घरगुती जेवण तुम्हाला इथे मस्तपैकी भेटणार आहे, झणझणीत आगरी कोळी लोकांचं. Thank you so much. काही बसलेत खाऊन मस्त आनंद घेतात. म्हणजे पार्सलसाठी तर भरपूरच लोक येतात घेऊन जायला, पण काही कस्टमर इथे बसून पण खातात. ताईची सुरुवात झालेली आहे, पण अजून भरपूर गोष्टी ताईला अरेंज करायचं, टेबल वगैरे, तरी सुद्धा इथे काही कस्टमर आहेत, आपण त्यांना विचारूया. तर तुम्ही इथे कधीपासून येताय? ते तुमच्याकडे तुम्ही कधीपासून येता इथे?
मी आता डोंबिवलीत आल्यापासून मागच्या 1.5 महिने आले, कमीत कमी 8 ते 10 वेळेस येऊन गेलो.
अरे वा, छान. तुम्हाला कोणती डिश आवडते?
मी सर्व ते ट्राय केले आहेत, मला सर्व आवडले आहेत. पण स्पेसिफिकली मी प्रॉन्स आणि बोंबील या दोन गोष्टींसाठी आलो.
आणि गरम गरम तुम्हाला पण आवडले. चव कशी आहे?
एकदम छान.
तुम्ही बाकीच्या लोकांना काय सांगणार, मेसेज द्या एक येण्यासाठी इकडे.
मी नक्की सांगेल की सर्वांनी व्हिजिट करा आणि व्हिजिट केल्याशिवाय टेस्ट कळणार नाही आणि टेस्ट केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही की समोरची व्यक्ती काय तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही व्हिडिओ बघा. बरोबर. तर बघितलात ना मित्रांनो, सगळे कस्टमर एकदम फुल हॅपी आहे तिकडे. म्हणजे बघायला तर जाम भारी आहे, कारण आपली आगरी लोकांनी चव बोलले ना तर एकच नंबर. आणि गरम गरम बोंबील फ्राय कोलबी भेटल्यावरती तर कोण ताव नाही मारणार. इथे बरेचसे हॉटेल आहेत, पण या बऱ्याचशा हॉटेलपैकी आपला हा छोटासा ताईचा ढाबा आहे, पण जामच भारी आहे. चला आता आपण मेन कोर्स आहे जो आपला टेस्ट करायचा, तो आपण टेस्ट करून सांगूया का कसा झालाय ते. भेजा टेस्ट करून सांगता, कारण ताईने एवढा मेहनत अशी बनवलेला. तर मित्रांनो, जशी ताईने सांगितलेली तशी टेस्ट जाम भारी आहे. मी दुसऱ्यांदा खाते आता. पहिला घास मी उचललेला जामच भारी होता आणि एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. आता मी खाईपर्यंत तुम्हाला पण इकडे यायचं असेल आणि आया भेजा फ्राय तसेच भरपूर सगळ्या व्हरायटीज मच्छीच्या सगळ्या तुम्ही बघितल्या, त्याचा आनंद घ्यायचा असेल तर दादा तुम्ही ऍड्रेस सांगा लवकर.
ॲड्रेस आहे गोपी मॉलच्या जवळ आहे,
कुठे?
बालाशंकर रोड आणि पेटी फॅमिली रेस्टॉरंटच्या समोर, नॉनव्हेज वाले. आणि जे जुने डोंबिवलीकर त्यांना माहित असतं, टीमची जी बिर्याणी आहे, तर टीमच्या बिर्याणीची जी गल्ली आहे त्या एंट्रन्सच्या पहिल्याच तोंडावरच आहे.
कोळंबी पण आहेत का?
आणि आपल्या गाडीचं नाव आहे GavdeviLotuAai AgriKatta.
AgriKatta Dombivli waste मध्ये आहे.
Dombivli waste.
तर नक्की तुम्ही या आणि तुमच्या फॅमिलीला पण घेऊन या, पार्सल पण नेऊ शकता तुम्ही. बर्थडेची ऑर्डर असेल तुम्ही ऑर्डर पण घेता ना?
बल्क हॉटेल पण.
बर्थडे ऑर्डर त्याची ऑर्डर पण तुम्ही नेऊ शकता. तुम्ही इकडे येऊन पण खाऊ शकता. लवकर या. एवढी गर्दी आहे तुम्हाला सांगता का, स्विगीवाला पण उभा आहे तिथं घेण्यासाठी ऑर्डर. आवडी या ताईला बिझी आहे, ताई बोलू शकत नाही, तरी सुद्धा म्हणा एवढा भारी भेजा फ्राय तर बाकी सगळी मच्छी टेस्ट करायला सांगितली आणि जामच भारी होती. ताई एवढा वेळ वेळ झाल्याबद्दल हे आमच्या चव आहे आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही टाइम दिलात. तुला काय मेसेज सांगायचं का पब्लिकला आपल्या?
बोला. मला तर आधी सर्वांना thank you बोलायचंय. खूप जणांचा सपोर्ट आहे. खूप जण येतात, जेवतात, जेवून झाल्यावर खूप छान सपोर्ट देतात, खूप अभिनंदन करतात या स्टॉलसाठी माझं फोन करून वगैरे. मला सगळ्यांना मनापासून thanks बोलायचं आहे. आणि मला असं वाटतं की आवडीला जे वाटेल मनाला की आपल्याला एखादी गोष्ट आवडते ती करायला हवी. जसं मला जेवण बनवायला आवडत होतं तर मी हे चालू केलं. यामध्ये मैत्रिणींचा खूप सपोर्ट आहे, मुलांचा खूप सपोर्ट आहे, नवऱ्याचा खूप सपोर्ट आहे. यांच्या सपोर्ट शिवाय काही शक्य नव्हतं आणि सगळ्या बाकीच्या पब्लिकचा खूप सपोर्ट आहे. तुमच्याशिवाय शक्य नाही. नेहमी असाच सपोर्ट करा बस.
Thank you so much ताई.
चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
आपली भेजा फ्राय केलेला आहे, पापलेट आहे, कोलबी आहे, बोंबील आहे, सुरमई आहे, चिंबोरी आहे. बोलू नका, सगळा आयटम याच्यामध्ये टाकले आणि अजून आयटम आहेत पण. तर यो आनंद मी घेतला तिथं, घेणार आता खाऊनशी, जाम भारी झालेला आहे. तर मग माझ्यासोबत काय बोलताय, चव आगरी कोल्यांची.
तुमच्यासाठी घेऊन आली ज्योती पाटील अंबरनाथची चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची, चव आगरी कोल्यांची.
Thank you ज्योतिताई. खूप छान गिफ्ट आहे, आम्हाला खूप आवडलं. रात्रीचे 2:30 वाजलेत, 2:45 वाजलेत. आम्ही आत्ता घरी आलो आणि तुम्ही दिलेलं गिफ्ट आधी आले आले ओपन करून बघितलं. Thank you.